नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळते तशी चमचमीत व्हेज कोल्हापुरी कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर त्या वाटणासाठी इथे काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी एक तमालपत्र घेतलेलं आहे, त्यानंतर मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा, सहा मिरी, चार लवंग आणि एक चक्रफूल. आता त्यानंतर इथे दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. मोठ्या पाकळ्या आहे म्हणून मी सहा पाकळ्या घेतलेल्या आहे. इथे लसणाच्या एक इंच आलं, सात ते आठ काजू, त्यामुळे काय होतं हॉटेलसारखी छान अशी चव येते. आणि दोन मोठे टोमॅटो कट करून घेतलेले आहे. तर चला आता आपण हे भाजून घेऊया. तर बघा, गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे तेजपत्ता, चक्रीफूल, लवंग, मिरी, दालचिनी आणि मोठी वेलची. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच घालायचा आहे आपल्याला कांदा. तर बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला आलं, लसूण आणि टोमॅटो. आता यावरती अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो पटकन असे हे शिजले जातात, मऊ होतात. तर इथे कांदा टोमॅटो छान असे मऊ झालेले आहे आणि त्यामध्येच घालायचे आहे आपल्याला काजू. आता हे सुद्धा दोन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचे आहे. खूप जास्त काही परतायचे नाही. तर बघा, छान असं काजू, कांदा, टोमॅटो छान असे परतून झालेले आहे, मऊ झालेले आहे. आता आपण हे काढून थंड करून घेऊ. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहे. आता त्या भाज्यांमध्ये इथे मी फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी गाजर घेतलेला आहे बारीक कट करून. त्यानंतर एक मोठी शिमला मिरची आहे तीसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. हे सर्व अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. फ्लावरसुद्धा सगळ्या भाज्या इथे स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहे. सर्व अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे. फ्रोझन मटारसुद्धा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ताजा जर वाटाणा जरा असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे काही पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता या सर्व भाज्या आपण परतून घेणार आहे. तर बघा, पॅन गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहे. फक्त आपल्याला पनीर परतायचं नाही, कारण पनीर हे खूप मऊ असतं, सॉफ्ट असतं. आता यामध्ये घालूया आपण गाजर, शिमला मिरची, फरसबीच्या शेंगा आणि फ्लॉवर. हे आपण परतून घेणार आहे. फ्रोझन मटार घेतलेला आहे, त्यामुळे आपण तो सर्वात शेवटी परतणार आहे. अगदी पाच मिनिटे आपल्याला फक्त ह्या मोठ्या फ्लेमवर परतून घ्यायच्या आहे. इथे भाज्या छान अशा परतून झालेल्या आहे. आता यामध्ये आपण मटार घालणार आहे, कारण हा मटार शिजवलेला असतो त्यामुळे याला फारसा वेळ लागत नाही. एक दोन मिनिटे आपण हे परतून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण परतून घेतलेला आहे. आता पनीर आपण सगळ्यात शेवटी घालणार आहे. तर बघा, आपल्या ह्या भाज्या सर्व परतून झालेल्या आहे आणि एका ताटामध्ये काढून आपण थंड करून घेऊ. तर बघा, जे आपण वाटण थंड करायला ठेवलेलं ते वाटण पूर्ण थंड झालेलं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे सर्व काढून घेणार आहे. एकदम बारीक आपल्याला पाणी न घालता पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथे बघा, यामध्ये मी पाच ते सहा काश्मीरी लाल तिखट मिरच्या, ज्या मिरच्या म्हणजे कमी तिखट असतात, ह्या मिरच्या मी दोन तास गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहे. यामुळे काय होतं, चव आणि कलर खूप छान येतो. आता हे आपण बारीक करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. अजिबात यामध्ये पाणी घातलेलं नाही, स्मूथ एकदम वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅनसुद्धा गरम झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता हॉटेलसारखी भाजी म्हटलं की तेल थोडंसं जास्त घालायचं. आता याच तेलामध्ये आपल्याला जे आपण वाटण केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर बघा, जे वाटण आपण केलेलं तेलामध्ये घातल्यानंतर छान असं हे परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कडेने छान असं तेल सुटलेलं आहे, तेल सुटायलाही लागलेलं आहे आणि कडेने तुम्ही इथे बघू शकता. आपण अजून दोन मिनिटे छान असं हे परतून घेणार आहे, अजून छान असं तेल सुटेल, म्हणजे यातला जो कच्चेपणा आहे तो कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. ज्या ज्या वेळेस तेल सुटायला लागतं त्यावेळेस समजायचं की आपलं जे वाटण आहे ते पूर्णपणे परतून झालेलं आहे आणि कच्चेपणा गेलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे. आता त्या कोरडे मसाल्यांमध्ये इथे पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा जिरं पूड, एक चमचा धना पावडर, एक चमचा किचन किंग मसाला, त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता मसाले परतल्यानंतर सुद्धा तेल छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला पनीर घालायचं आहे. आता छान असं हे मिक्स करून घेऊ, पूर्ण भाज्यांना हा मसाला कोट झाला पाहिजे. आता इथे बघू शकता तुम्ही सर्व भाज्यांना कोट झालेला आहे हा मसाला. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे पाणी. तर इथे आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण हॉटेलच्या भाज्या म्हटलं की खूप पातळ नसतात, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कसुरी मेथी. इथे बघा एक चमचा कसुरी मेथी घेतलेली, ही सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि पाच मिनिटे छान अशी ही भाजी पुन्हा एकदा आपण शिजवून घेऊ.
तर तुम्ही इथे बघू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. शिजलेली म्हणण्यापेक्षा ग्रेव्ही वगैरे सर्व परतून झालेलं आहे आणि भाज्यांमध्ये थोडासा क्रंचीनेस राहिला पाहिजे अशा भाज्या आपण परतून घेतलेल्या आहे. तर बघा खूप छान अशी भाजी झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा इथे गरम मसाला. सगळ्यात शेवटी का घालायचा, कारण त्याचा वास, चव ही छान अशी टिकून राहते. आणि सर्वात शेवटी आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे घालायचा आहे एक चमचा बटर. अतिशय सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीची ही भाजी नक्की बनवून बघा, चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, नानबरोबर, चपाती, रोटीबरोबर खाऊ शकता. अगदी साध्या भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. खूप छान अशी ही भाजी, टेस्टी भाजी झालेली आहे. मस्त असा वास सुटलेला आहे. तर अशा पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.